लय दिवसानंतर आली आमच्या इथं सावली आज, येतच नाही कधी. गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. चला आज आम्ही लय लेट उठलोय. आज उठलो 9 वाजता आणि ओमची पण आंघोळ झाली, माझी पण झाली आहे. आम्ही नाश्ता पण करून झाला आहे आज सकाळी लवकर.
ओम एकदा नाचून दाखव. उभा राहून.
ओम डान्स करतोय बघा. कोणता डान्स करतोय ना?
कसं ना
ओमला कंटाळा आलाय खूप, म्हणजे त्याला झाली कालपासून सर्दी, त्यामुळे तो काही मूडमध्ये नाही आहे. तर
नाच मग एकदा.
नाचून दाखवायला एकदा. कोणत्या गाण्यावर नाचतो? नाही
गाणं तर म्हणून दाखव नुसतं.
बाबू, तुझा अभ्यास झाला का?
किती बजे आवाज हो?
हा हा, तुझा झाला अभ्यास?
या.
स्वरूपला जाऊ दे, आपण दोघे जाऊ.
नाही ना, तो पण येतोय ना.
नाही, तो बोलतोय माझ्या पप्पांसोबत ये.
लय दिवसानंतर आली आमच्या इथं सावली आज, येतच नाही कधी. काय काय ए सावली, बघ बघ इकडे बघ.
हा, मामा मामा
थकली का तू सावली?
मामा.
थकली तू? थकली? मायव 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 कसं करते.
दर्शन करेपर्यंत हवाज नाही काय नाही, हसत खेळत आली.
बालाजी लय सताचे बाय, बालाजी महाराज लय सताचे.
मी असंच म्हणली, मी एवढ्या वर्षांनी आली, दर्शन पण नाही करणार आहे मी, असंच जाणार, पोरगी रडली तर. मग हा, मग राहिलं.
हा मग चित लागत नाही ना. लय सताच आहे बालाजी.
अरे 24 घंट्यात दर्शन होतं म्हणजे होतं.
झोपली.
होतं आम्ही त्या खोल्यांमध्येच राहतो आम्ही.
खाया प्यायला सर्व भेटतं आतमध्ये.
हा, जेवण भेटतंय, चाय भेटतोय.
त्या 24 खोल्या, 22 खोल्या, 22 खोल्या पॅक झाल्याशिवाय सोडता नाही ते.
हा, त्या हो, सोडत नाही.
एक एक खोली, एक एक खोली, एक एक खोली सोडतात.
आणि मस्त दर्शन होतं मग मोकळे चोकळे सगळं.
मन मोकळं दर्शन देतात ना इथं.
हा,
रात्रीची, हा, रात्रीची आलेलं सगळं ते.
मोकळे चोकळे दर्शन घेता मग ते.
हा,
तिथे झोपून जातात ते, त्या ओट्यावर झोपून जातात.
ए सावली, सावली तुला
घरी जायचं घरी.
घरी जायचं टकमक टकमक
लगेच घरी जाते का?
हा,
करू, टकमक टकमक.
मग कशाला आलीस?
मामा मामा बोलतोय ना.
खिडकीतून लय असते.
मामाची घर कुठली आहे म्हणलं तर इकडं बघते.
आज सकाळपासून खूपच बोर होत आहे. काय झालंय काय माहित नाही आज. म्हणजे घरात कंटाळा आणि वाटतंय एकदम. काय समजत नाही काय झालंय तर. आणि आत्ता संध्याकाळचे वाजले 5. आईने बनवायला घेतलेली चहा, पण दूध पण फाटलं आणि ती चहा पण खराब झाली. आता आप्पा गेलेत पुन्हा दूध घ्यायला. बघा मी दाखवतो तुम्हाला चहा कशी झाली ती. बघा सगळी सगळी चहा आणि दूध पण फाटलंय पूर्ण. आईने बनवली चहा परंतु सगळी खराब झाली. आई पण नाराज झाली. आईला वाटलं की चहा पिऊ, मला पण वाटलं की आई चहा बनवून आणते, पण दूधच फाटलं. कारण की दूधावाला दूध खराब देतं असं मला वाटतंय, कारण 2 दिवसापासून तसं होतंय प्रॉब्लेम दुधाचा. चला बघू आता आप्पा आणताय दूध आणि त्यानंतर पिऊ चहा, वेळ आहे अजून. आणि आजी पण आले बघा. या आजी, आजी या.
हा हा, तेजू आली ना. हो, कोणी घेऊन दिली बेटा भेळ?
काका नाही त्या इंग्लिश.
कोणत्या? हो का? कसली मंचुरियन भेळ आहे का? आवडतो तुला? कुठल्या आपल्या जोडीदारावरून घेतली का? कुठून? तात्यावाडीतून? आयुष्या, काय लागलं रे?
ते असा अर्ध लागून गेला.
काय लागलं बाबू? हा, दरवाजा लागला.
लंबी चड्डी घाल.
हा कुठे चड्डी घालेल तुम्ही?
आपल्या दारासमोरच करतो बाय.
नाही, लंबी चड्डी.
हा,
टपालपेटी अजून ठसा.
कालच शिकवला टपाल रेजा ट ठ ठ ठ.
आज काय शिकवलं मा?
मी संध्याकाळी मस्त भेळ आणली बघा खायला. राजने मला किती आणली रे?
20 रुपीज.
आई पण खाते, मी पण खातोय. तुमची इच्छा झाली म्हणून ओम गेला बाहेर. ओमने खाल्ली होती मंचुरियन भेळ, मला भेळ खायची होती म्हणून आम्ही भेळ आणली. आप्पा काही खात नाही, आप्पा मोबाईल बघत बसले. राजने बनवली बघा आत्ताच घरच्या घरी भेळ, म्हणजे त्याला भेळ खायची पुन्हा इच्छा झाली.
काम बनवलं काय नको.
आता सगळेजण खातात भेळ. आता ओमच नाहीये, ओमला घेऊन येतो बाहेर. करामत केली बाहेर. काय गेले बेटा?
बघ बघ
हा काय? अरे बाबा, काहीतरी बनवत असतोय का?
नाही
काय बोलतो? फ्लॅग लावतोय का त्याला तू? ओ चल चल, घरात मच्छर चावताय बेटा.
मी सगळं धुवून घेतो पहिलं.
धुवून घेतो. काय काय तुला धुवायला? पटापट धु, पटापट धुते. घरात बेळ खातायत, तुला बेळ राहणार नाही मग नंतर. हा, ओली भेळ बनवली त्याने राजने.
का बोलली बोली
हा पटकन झाले सगळे भांडे धुवून. चला आता घरा साफ आहे सगळं. चल, ते बेळ खातायत पटकन चल. काय बनवते आहे? खिचडी. आज आमचा बेत आहे खिचडीचा. मदत करू लागतो तुला धुवायला मग?
नको ते.
हा धुते का? चालेल, ठीक आहे, धुवून घे मग. आम्ही बनवली आज खिचडी. आई धुते मस्त भांडे आता, आणि थोड्या वेळात आम्ही जेवण करू. ओम पण बसला घरातच. काय? हा
कंपोस्ट नाही का? कंपोस्ट त्याच्या पुढचं नाही का?
नाही बेटा, खराब होऊन जाईल बेटा, ते घासल्याने धुतल्याने लगेच खराब होऊन जाईल.
ही नाही का?
थांब, नको बेटा, नको
ये गंध झाले.
नको, काय होत नाही
ते होत नाही समजलं का? काही होत नाही दिले.
झालेच ना, बसू नको बेटा, जा उचल ती, उचल, हुशार आहे तू बेटा. खायला हे दुधापासून बनवलेली ती म्हशीचं नवीन दूध असतं ना, नवीन नवीन त्याची बनवलेली ती. खा तू मस्त हा का? तुम्ही खा या.
मस्त आहे.
हा राज खाता का तू?
कल कहूँ को दूध वालों को कल पाटा फिर कहूँगा ये दूध ताजे में इसका ताजा.
आज बनवली मस्त खिचडी. चला या मग जेवायला. आई वाढते अजून, राजाला नाही, ओम पण आला नाही. ओमा ये ना जेवायला, चल पटकन.
चल मामा.
हा बघ, ओमला काय बरं वाटत नाही, त्यामुळे मी ओमला घेऊन चाललोय डॉक्टरकडे. हा काय बोलतो? राजला नको, चल ठीक आहे.
आणि हे सगळं बघतो ना राज, ते उडवून टाक.
हा ते चॅनल उडावं लागेल याचं, म्हणून हा जास्त आवाज करून बघतो ना टीव्ही, सगळ्यांचे चॅनल उडवून टाकू.
सगळ्यांचं.
चला मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथं जेन, पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय. बोला.
पण पाणी ते पहिले औषध घ्यायला.